नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक व्हिडिओ बराच व्हायरल झाला नवजोत सिंग सिद्धू यांचा आणि त्याच्यावर बराच वाद पण उठलेला आहे. तर त्यांनी चांगल्या गोष्टी काही सांगितल्या आहेत, पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने सांगितल्या आहेत त्याच्यावरून थोडासा गैरसमज लोकांचा, जनरल पब्लिकचा होऊ शकतो आणि तो होऊ नये याच्यासाठी मेडिकल फील्डने प्रयत्न केला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी पण ते समजून घेतलं पाहिजे.
और एक
तर त्यांच्या मिसेस ज्या आहेत यांना स्टेज 4 कॅन्सर झाल्याचं त्यांनी त्या प्रेस रिलीजमध्ये सांगितलं आहे. आता कुठला स्टेज 4 कॅन्सर होता, त्याचा टाईप वगैरे हे सगळं वेगवेगळं असतं. याच्यामध्ये एखादा स्टेज 4 एखाद्या अवयवचा आणि दुसऱ्या अवयवचा स्टेज 4 हे वेगवेगळे असतात. त्यांच्या ते ट्रीटेबल, नॉन ट्रीटेबल असे असू शकतात. मेटास्टासिस झालेलं असलं तरीसुद्धा काही कॅन्सर्स क्युरेबल असतात, कम्प्लिटली क्युअर होऊ शकतात आणि काही नाही होत. तर हे डिटेल्स त्यांनी सांगितले नाही आहेत, त्यामुळे कन्फ्युजन झालं आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे बरेच घरगुती मसाले आणि पदार्थ हे टाळले आणि ते घेतले आणि म्हणून 40 दिवसांनी नंतर पेट स्कॅन केला आणि एक सर्जरी देखील केली आहे सांगतायत ते. म्हणजे सर्जरी अर्थातच काहीतरी त्यांनी ट्रीट केलं असेल त्या सर्जरीमध्ये, मांस काढलं असेल वगैरे वगैरे. आणि त्यांनी जे म्हणजे नैसर्गिक आहार, अँटी इन्फ्लमेटरी डाएट जो आहे त्याचं महत्त्व सांगितलं आहे आणि या डाएटमुळे त्यांचा कॅन्सर क्युअर झाला की काय बायकोचा, असा एक भास निर्माण होतो. आणि मला माहीत नाही की त्यांनी असं काही सांगायचा प्रयत्न केला आहे की लोकांना उपदेश केला आहे की असं तुम्ही अँटी इन्फ्लमेटरी खा आणि that is good for health. म्हणजे कॅन्सरसाठी ही ट्रीटमेंट म्हणून वापरा की कॅन्सर होऊ नये किंवा हेल्दी लाईफस्टाईलसाठी हे करा, हा जरा शंकेचा मुद्दा आहे. आपण ऐकूयात.
सफेद पेठे का जूस, व्हाइट ऐश गर्ड, उसका जूस, वो खत्म हुआ 1-1.5 घंटे बाद ब्लूबेरीज, जो ब्लूबेरीज नहीं अफोर्ड कर सकते मेरे बहन भाई, अनार, आंवला is also a berry, शहतूत, ब्लैकबेरी, बेरीज देनी। बेरीज के साथ इसको 4 पीसेस ऑफ अखरोट और 2 ब्राजील नट्स और मैकेडेमिया नट्स और पीकन नट्स, ये 4 तरह के नट्स, ब्लूबेरीज और एक ग्लास जूस का जिसमें बीटरूट, चुकंदर, गाजर और एक आंवला ठक। You will not believe, ये करके उसके बाद कुछ नहीं, नथिंग। फिर रात को 7 7:30 जैसे ही दिन छिपा, no rice, no roti, quinoa. The only grain which is anti inflammation and anti cancer, anti inflammation and anti cancer. उसको किनोवा थोड़ा बॉईल करके देना या बादाम के आटे की रोटी।
दो सब्जियां और इतना सारा सैलेड, बीच में पत्ते। 40 दिन के बाद, निढाल थी पूरी, 40 दिन के बाद पेट स्कैन हुआ। हुसैन साहब हैं in Mohali, he looked at the PET scan, he said, Sidhu साहब, ग्रेड 4, स्टेज 4। मैं कहा जी हाँ। कह रहा है ऑपरेशन करवाना है। हाँ हाँ जी। ऑपरेशन दूसरा जो था, कह रहा है फिर आप स्कैन के लिए लेके आइए, ये ये चीजें हैं। ऑपरेशन हुआ दूसरा, it was one of its kind operation, क्योंकि पीछे से फ्लैप उठा नहीं सकते थे, तो उठा के मसल ही पूरा चेंज करके यहां लगा दिया, लाइव मसल था। बस 45-50 days after that operation, the PET scan was done, not a single cell of radiant cancer, जो जिसे वो सिस्ट कहते हैं, जो एक भी नहीं थी। बिलीव you मी, मैं आप अपने बहन भाइयों से ये कहना चाहता हूं कि कैंसर can be defeated अगर आप अपने लाइफस्टाइल को चेंज करें। जो इलाज कैंसर का है वही फैटी लिवर का है। जिनको ये वेट आता है, जो डाइट इसने ली वो मैंने ली <laughs> और मेरा फैटी लिवर खत्म हो गया। I lost 25 kgs। लोग मुझे जवान कहने लगे, मैं भी मलिका पुखराज का गाना लगा के वो सुन लेता हूं, अभी तो मैं जवान हूं। You see, we recovered beautifully. Soursop leaves. और सबसे बड़ी बात बहनों भाइयों, coconut is the thing that works miracles. अब आप पूछेंगे कि
त्याच्यात आता कोकोनटचा ऑइल वापरा म्हणतायत. तर अशा त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. नीम, हल्दी, निंबू, तुलसी, बेरीज, अद्रक, दालचिनी, काली मिरची, लवंग, अशा गोष्टी, हे नट ते नट, आणि दूध घेऊ नका, गहू नको, शुगर नको, रिफाईंड मैदा नको. तर याच्यातून एक लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडे पब्लिक असं आहे की व्हॉट्सअपवरच्या विद्यापीठातून आलेल्या माहितीवर इतका स्ट्रॉंग विश्वास ठेवतं आणि त्याला सत्य मानतं, त्याला खरा इतिहास समजतं. तर नवजोत सिंग सिद्धू यांच्यासारख्या लोकप्रिय, अत्यंत लोकप्रिय, मी सुद्धा त्यांचा खूप आदर करतो, ते क्रिकेटर असल्यापासून मी त्यांचा म्हणजे आदर करतो, तर गैरसमज होऊ नये. मुंबईच्या टाटा कॅन्सरने एक लेटर त्याच्यावर इश्यू केलेलं आहे, टाटा मेमोरियल हॉस्पिटलने, की कोणाला कॅन्सर असेल तर नवजोत सिंग सिद्धू यांच्या व्हिडिओवरून काही कन्फ्युजन होऊ नये लोकांचं. कॅन्सर असेल तर रितसर ट्रीटमेंट करा, त्या सायंटिफिक एव्हिडन्स बेस्ड ट्रीटमेंट उपलब्ध आहेत आणि त्याच्याने कॅन्सर स्पेशालिस्टकडून ट्रीटमेंट घेतली की जीव देखील वाचतो, आयुष्य वाढतं. तर त्याच्यावर भरोसा ठेवा. आणि नॉन एव्हिडन्स बेस्ड जे आहे ते म्हणजे त्यांनी असं नाही म्हणलं आहे की याला एव्हिडन्स नाही, त्यांनी म्हणलं आहे की ह्या गोष्टींना अजून रिसर्च सुरू आहेत ह्या गोष्टींवर, की टर्मरिक घेतलं की कॅन्सरवर परिणाम होतो का आणि नीमचा होतो का, पण एस्टॅब्लिश त्या ट्रीटमेंट म्हणून एस्टॅब्लिश नाही झालेलं आहे. तर तुम्ही अशा गोष्टींवर विश्वास न करता ज्या उपलब्ध आहेत ट्रीटमेंट त्याच्यावर भरोसा ठेवून स्पेशालिस्टकडनंच ट्रीटमेंट घ्या.
कारण आपल्याकडे अशा अफवांवर मग लोक विश्वास ठेवतात. कोविडमध्ये लोक अक्षरशः दारूची वाफसुद्धा काही एक दोन महाभाग डॉक्टर होते ते देत होते आणि सर्रास मिसयूज करत होते. इतके अँटीबायोटिक, अँटीमलेरियल आणि इतके स्टिरॉइड चोपले, म्हणजे आयुर्वेदिक doctor, Unani doctor, homeopathy doctor यांनी इव्हन MBBS डॉक्टरांनी सुद्धा इतके मिसयूज केलं आहे की म्युकॉरमायकॉसिसने ते लोकांना त्रास झाला आणि त्याच्याने जीव गेले कोविडमध्ये. जगात कुठेच झालं नाही. CT scan केले सर्रास कोविडच्या डायग्नोसिससाठी आणि ॲडमिट करायचे आणि रेमडेसिवीर द्यायचे, त्याच्यामध्ये लोकांना लुटलं गेलं आणि गरज नसताना अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट झाल्या आणि मग ज्यांना गरज होती त्यांना बेड मिळाले नाही, त्यांना ऑक्सिजन मिळाले नाही. अशा प्रकारे एवढे जे 50-60 लाख लोक कोविडमध्ये मेले ते अशा प्रकारे गोंधळामुळे फार मेले आपल्याकडे. तर असा गोंधळ उडू नये. Cancer is a major serious health issue in India. त्याच्यात कुठलाही गैरसमज लोकांचा होऊ नये. जे नवजोत सिंग सिद्धू यांनी जे सांगितले आहेत की हे हेल्दी पदार्थ खा, तर एक प्रिव्हेंटिव्ह हेल्थसाठी त्याचा उपयोग असू शकतो. कॅन्सर झालेल्या लोकांनीही ते खायला हरकत नाही आहे, परंतु त्याच्याने कॅन्सर स्टेज 4 किंवा स्टेज 1 क्युअर होईल, मुक्त होईल आणि आपल्याला बाकीच्या ट्रीटमेंट्सची गरज नाही, असा जो एक भास या व्हिडिओमधून होतो तो चुकीचा आहे, त्याला एव्हिडन्स नाही, त्याच्यावर विश्वास ठेवू नका असं माझं मत आहे. I hope this makes sense. Take care. Bye bye.